द्या लवकर इकडे पाचशे रुपये माय. पाय ना, पाय बरं कुठं कुठं खिशा आहे या माणसाले, कुठं कुठं कुचकून ठेवून राहिले पैसे. बापा बापा, अरे बापा, हां ह्या वय माणूस पा दिसते का ह्या माणूस तसा? अरे बापा, सांगा आता कोणत्या देवाजवळ न्याय मागावा या माणसाचा.
अहो मी सांगतो ना,
द्या पटकन.
मी सांगतो ना किराणा मी
अ, द्या म्हटलं ना इकडे. सुटत नाही ह्या माणसाच्या हातून पाचशेची नोट सुटत नाही. हां, सारे शिदरायचे सारे सडलेवाले ते शेंगदाणे घेऊन येते, सारे टोचले टाचले ते डाळ घेऊन येते हा माणूस. स्वस्त स्वस्त सस्ते में मस्त.
काऊन व त्याच्यावर कोण बसते? तू गॅस ओट्यावर येऊन बसली, जाऊन बसली एकदम. काऊन तुले खाली उतरता नाहीत काय? खाली बसून करणं स्वयंपाक.
इथं करून पाहा ना तुम्ही, जराशी इथं उभे राहून पाहा ना. आले कधी उभे राहिले कसे पाय दुखते तर मग समजन. एक एक दोन दोन तास कसं उभं राहावं लागते सतत, तर समजते काय तुम्हाला जरासं? आमचे पाय दुखते तर आमचं कोण समजन? कोण नाही समजत ना, नवरा समजत ना डवरा समजत आम्हाला. सारे हातपाय दुखते, बसाव नाही तर काय करावं मग?
मग तुले काय खुर्ची आणून देऊ काय मी स्वयंपाक करायला?
मग इथं बसली तर काय झालं? बरं झालं तुमच्या डोक्यावर नाही येऊन बसली तर, गॅसवट्यावरच बसली. तिकडून बोंबलून राहिले, इथं काऊन बसली आणि तिथं काऊन बसली, बसूही नको.
बाया बाया अशा याच्यामध्ये गॅस ओट्यावर बसून स्वयंपाक करते काय? त्याच्या कंबरा दुखत नाही काय? तुझ्या कंबर दुखून राहिली. हा
सगळ्याच बसतेत बायका, सगळ्या बायकायचे नवरे असे नाही राहत तुमच्यासारखे. तुम्ही तर मध्ये हे नको करू, इथं नको जाऊ, तिथं नको जाऊ, हे नको करू, ते नको करू, नुसते टोकतल्या टोकत राहता एखाद्या सासूसारखे.
का हो? आता काय बनवून राहिली खासाठी?
धसला ना तुमच्या पोटात राक्षस, म्हणून तुमच्यासाठी आता शेवया बनवतो ना सातळणीच्या मस्त. खाजा चांगली मग गप्पर गप्पर. तेच तर काम आहे माय. मग दिवस निघाला का बसलं इथं नाही गाडल्यासारखं. आमचं बा आम्ही बायकायचं नाही, ह्या किचनमध्येच गाडलं राहते, बाकी कुठं राहते तर विचारता अजून आता काय बनवून राहिली व खाले.
नाही तर मी करू काय मग नाश्ता? मी किचनमध्ये घुसू काय?
काय झालं केलं तर? हा तुम्हाला खायला नसते पाहिजे काय? खात नसता काय? उपाशी राहत असता तुम्ही? काय झालं केलं तर? फक्त बायानंच बनवलं पाहिजे काय?
बायकाच बायकाच करते म्हटलं किचनमध्ये स्वयंपाक आणि नाश्ता, माणसं नसते करत. माणसं खुर्चीवर बसून राहते.
हव, ज्याचे लग्न नाही झाले आहे ना त्याला जाऊन विचारा कोण करते तर. मोलकरीना नसन ठेवल्या त्याच्या घरी.
ज्या बायाच्या नवरे नवऱ्याच्या बायका उठून पळतेत ना माहेरी, त्या माणसाला जाऊन विचारा कोण करतेत तर त्याच्या घरी.
कशी कशी फडफड करतं, कशी फडफड करतं तू. जरासा नाश्ता करायला लावला सकाळी सकाळी तर कशी फडफड करतं व. हां, सगळ्या बायकाच तर नाश्ता करून देते नवऱ्याले, आणून देते. नवरा बसून राहते खुर्चीवर, चहा देऊ काय, नाश्ता देऊ काय, पाणी देऊ काय, बसते नवऱ्याजवळ. तू कशी फडफड फडफड करतं.
मग मी काय करतो, मी काय करतो? तुम्ही मला इतकुसं तरी करू लागता काय? जरासं करू लागलं तर काय होते? तुमचे हातबोटं झिजते काय? मग आम्ही रोजचं करतो तर आमचं किती अंग झिजन? हां, तुमच्या तर तुमच्यासाठी करा, तुमच्या लेकरासाठी करा, तुमच्या साऱ्या घरातल्यासाठी करा. आम्ही काही इथं नोकरी नसाय करासाठी. घरं तुमचे, कामं आमचे. खूपच हुशार दिसून राहिले तुम्ही तर.
म्हणजे त्या माणसानं काय माणसानं स्वयंपाक करा?
मग काय झालं केला तर? आम्ही करून घालतो तर तुम्हाला आम्ही असंच म्हणतो काय? मी एकटीच पुरता करतो, तुम्ही खायचं नाही, तुम्ही आपल्या पुरता करा असं म्हणतो काय आम्ही?
बायका म्हटलं फक्त स्वयंपाक करासाठीच असते आणि घरातले कामं करासाठी.
हो काय? काय करावं ह्या माणसाचं? काय बदमाश माणूस आहे बाई ह्या. आणि मार जशी फाटली फुटली बन्यान घालून घेतली का हो? तुम्हाला मी पैसे दिले होते ना, त्या पैशाचं काय केलं तुम्ही? हा,
अव तर दाढी म्या घरीच केली. मागच्या हप्ते मी दाढी घरीच केली. कटिंगवाला शंभर रुपये घेते दाढी कटिंगचे. चाळीस रुपयाची दाढी, साठ रुपयाची कटिंग. आपले पैसे वाचते ना, म्हणून म्या घरीच केली हे.
घरीच केली तर मग दाढीचे पैसे, कटिंगचे पैसे मग ते कुठं गेले?
ते माझ्या लक्षात नाही कुठे गेले तर. हो, हे आणलं ना, एक किलो फुलकोबी आणली होती ना भाजी करासाठी, अर्धा किलो तेल आणलं होतं, निरमा पुडा आणला म्या, अजून दोन भांडे घासायला साबणे आणल्या होत्या. तू दोन भा साबणे आणजा म्हणे तर.
साबणी मी म्या पोरीच्या हातानं बोलवल्या व भांड्याच्या साबणी आत्ता परवाच्या दिवशी बोलवल्या, तुम्ही गिन काही आणल्या नाही. हां, आणि ते निरमा पॉकेटही मीच आणले. किती खोटे बोलता व. कायच्यात गेले मग ते शंभर रुपये वाचले ना ते, मग शंभर रुपये कायच्यात घातले तुम्ही?
हो, गाडीत पेट्रोल टाकलं ना, एकशे दहा रुपये लिटर पेट्रोल आहे. गाडीत पेट्रोल टाकलं एकशे दहा रुपयाचं, त्या शंभर दिले, दहा रुपये मापाचे टाकले. मग पैसे कुठून उरन बऱ्यान घ्यायसाठी मग?
आता मले काय माहीत का गाडीत टाकलं तुम्ही पेट्रोल का पोटात टाकलं तर मले काय माहीत. हां, चांगले दीडशे रुपये दिले मी बन्यान घेऊन या म्हटलं एक या माणसाले, उन्हाळा लागला म्हटलं, साऱ्या घामोळ्या होईन म्हटलं, ते फाटली फुटली बन्यान घालून फिरून राहिले कवाचे. चला आणा लवकर, द्या पैसे, दे पैसे द्या लवकर, काढा कुठून काढता तर. बन्यानीचे पैसे दिले बाई ह्या माणसाले, पेट्रोल टाकलं ना म्हणते. पेट्रोल टाकलं असेल ना तुम्ही पोटात, कुठून काढा ना ते पैसे मग आता.
पैसे
खिशात हात घालून राहिले का कायच्यात हात घालून राहिले काही समजत नाही.
पैसे पडले कुठंतरी पडले पैसे ठेव.
आज सकाळी मी तुम्हाला पाचशे रुपये दिले ना, ते पैसे द्या पै पाचशे रुपये वापस. किराणा आणायला पैसे दिले ना मी तुम्हाला. तुमच्यावर आता काही भरोसा नाही राहिला मायावाला. तुम्ही पैसे दिले तुमच्याजवळ का तुम्ही भलतंच पेट्रोल टाकून येता. ते पाचशे रुपये देऊन द्या, मी आपली किराणा घेऊन येतो.
नाही नाही आणतो ना, आणतो ना, मीच आणतो.
काही आणू नका तुम्ही, काही पाहिजे नाही तुमचा मला किराणा माहीत आहे. एक सामान सांगितलं का दुसरं आणता आणि अर्ध सामान घेऊन येता अर्ध्या पैशाचं. पाचशे रुपये दिले, अडीचशे रुपयाचं सामान घेऊन या आणि अडीचशे रुपयाचं पोटात पेट्रोल टाका. तुमचा काय भरोसा आहे? देऊन द्या माझ्याकडं पाय पैसे. ते कामाला जावं लागते तिथं. बरं झालं माझ्या शिंदे भाऊ ते पैसे देते तर टाकते तर लाडक्या बहिणीचे. हं? किराणा आणायचा आहे मला जरा. मीच जातो म्हटलं आता, आता मीच जात जाईन कुठं बी. तुमच्याजवळ पैसे दे ना, हे मोठं मला तर भिकेल लावून टाका तुम्ही.
तू काय लय घेतो तरास, मीच किराणा आणतो ना. दुपारी जातो किराणा आणाले, घेऊन येतो. चिठ्ठी कुठं किराण्याची?
काही चिठ्ठी देत नाही तुम्हाला आणि काही नाही. सडले सारे शेंगदाणे घेऊन येतात सडले सारे, शिदरायचे आणि सुधरायचे. त्याला पुड्या बांधायला लावता आणि तिकडं हुसकता तिकडे पेट्रोल टाकासाठी. द्या लवकर इकडे पाचशे रुपये माय. पाय ना, पाय बरं कुठं कुठं खिशा आहे या माणसाले, कुठं कुठं कुचकून ठेवून राहिले पैसे. बापा बापा, अरे बापा, हां ह्या वय माणूस पा दिसते का ह्या माणूस तसा? अरे बापा, सांगा आता कोणत्या देवाजवळ न्याय मागावा या माणसाचा.
हो मी सांगतो ना,
द्या पटकन,
मी सांगतो ना किराणा मी.
द्या म्हटलं ना इकडे. सुटत नाही ह्या माणसाच्या हातून पाचशेची नोट सुटत नाही. हां सारे शिदरायचे सारे सडलेवाले ते शेंगदाणे घेऊन येते, सारे टोचले टाचले ते डाळ घेऊन येते हा माणूस. स्वस्त स्वस्त सस्ते मी मस्त बस म्हणते खात ला लेकरायले दे.
हो तर मीच आणतो किराणा. तू किराणा बांधते, तो किराणा बनवून ठेवते, मी बसून असतो अलग. मग तोच तो चांगलाच ते किराणा देते तो.
तुम्ही बसून असता? हां मी लपून लपून येत असतो म्हटलं तुमच्या मागं पाहाले. तुम्ही बसून असता काय? अहो तुम्ही त्याला पुड्या बांधायला लावता आणि तुम्ही तिकडं हुसकता म्हटलं. असा माणूस आहे तुम्ही असे.
हो मी दीडशे रुपयाच्या तीन बनाना घेऊन येतो. आजचा रविवार आहे, पन्नास रुपयाचे बनाना भेटते, आपले पैसे वाचते ना. तीन बनाना घेऊन येतो दीडशे रुपयाच्या.
चिंदी बाजारातल्या तुमचा आजा बसला आहे का नाही तिथं? तुम्हाला पन्नास रुपयाची बन्यान देईन चिंदी बाजारातल्या.
का हो या बनाना कोणा फाडून ठेवल्या? तू गोट्यावर घासू घासू बनाना फाडतं ह्या आणि मले म्हणतं ह्या बनाना फाडून ठेवल्या. हा
बनाना नाही फाडू तर काय फाडू मग? तुम्हाला वॉशिंग मशीन घेऊन नाही देत आहेत काय? बनान्या फाडून राहिली म्हणते. कपडे कसे टाकता बद बद गोनेच्या गोने. काय होते जीन्स पॅन्ट मार जसे कळकून टाकले सारे, कोणत्या नालीत जाऊन पडले होते का कुठं तर. हे पे आले कसे पैसे भेटते तुम्हाला? एक वॉशिंग मशीन घेऊन द्या म्हणलं तर ते नाही घेऊन देणं झाली तर मग तुमच्याकडून फाडू नाही तर काय करू मग? बन्यानी अजून फाडन मी, अजून फाडन म्हटलं जास्त. आता बोलूच नका तुम्ही माझ्यासोबत. आता माझ्या डोकं लय गरम झालाय, आता काही बोलायचं नाही. मी काही तुमचं ऐकत नाही आता. निघा लवकर तिकडे आणि बनवू द्या मला शेवड्या, नाही तर खायलाही देणार नाही. ठेवून तसंच. जराशी वॉशिंग मशीन घेऊन द्या म्हणलं साऱ्या दिवसभर तिथं कपडे आपटत बसा लागते मला गोट्यावर. तुम्हाला बी धुवून काढा असं कपड्यासारखं आपटू आपटू, नाही तर मला वॉशिंग मशीन घेऊन द्या आता.
अहो, तर
सप्पा कपड्याला हात लावत नाही मी, सप्पाच नाही लावत.
पैसे नाही पाहिजे काय वॉशिंग मशीन घ्यायला?
मग हे आणायला पैसे नसते पाहिजे काय? हा फुकट देत असते काय ते?
हो, वॉशिंग मशीन आहे पंधरा हजाराची आणि ते किती रुपयाचे होते? शंभर रुपयाची. पंधरा हजार आणि शंभर रुपयात किती फरक नाही काय? किती पैसे वेळ लागन, दिवस लागन.
शंभर रुपयाचे होते काय फक्त? शंभर रुपयाचे होते, हजार रुपयाचे नाही होत काय? हा काय माणूस हुशार आहे हो ह्या. साऱ्या दिवसभर दारू, साऱ्या दिवसभर दारूत राहता आणि मला म्हणता का पैसे नाही पाहिजे काय? फुकट पाजते का हो तुम्हाला कोणी? पाजत असं दोस्त मित्र फुकटची. म्हणूनच तर मला सांगता पैसे पैसे. इकडं काही घेऊन मागतलं घरात का पैसे नाही आहे मायापाशी, पैसेच नाही मायापाशी, खिशाच खाली करून दाखवते मला जेव्हा पाहिलं तेव्हा.
दे ना मग मले, मी बन्यान आणतो ना, आजचा रविवार आहे ना, शंभर रुपयाचे बन्यान आणतो, घालून घेतो मग. हा
तुम्हाला देतो की मी पैसे, हे घ्या पाचशेची नोट आणि त्याच्यातले मला चारशे रुपये वापस आणून दे जा म्हटलं. हा द्या ना चारशे रुपये वापस आणून.
बन्यान जर मग एकशे वीस रुपयाची झाली मग तर मग
अजिबात नाही, त्याला वीस रुपये कमी कर म्हणजे. पाय ना पाय ना माणूस कसा गरीब गध्यासारखा दिसते, कसा उभा राहते गरीब गध्यासारखा. पाय बरं कायच्यात घालून कायच्यात नाही. द्या ना मला आणून.
बन्यान एकशे वीस रुपये झाली तर मग पैसे
मले चारशे रुपये वापस आणून देजा म्हटलं, देजा. मी बाकी काही सम मी ऐकणार नाही तुमचं. चारशे रुपये माझ्या हातात पाहिजे, ते बी आत्ताच एका तासात.
का मग मी दाढू दाढी नाही करू काय? पन्नास रुपये दाढीवाला घेते ना.
घरीच करा दाढी, पन्नास रुपये घेते, दिले होते ना, घरीच केली ना तुम्ही. त्याचे दाढीचे आणि कटिंगचे पैसे वाचवले आणि ते पेट्रोल टाकलं ओतलं. एक बन्यान घेऊन या, मार भोकं पाडून ठेवले त्या बन्यानीले.
मग जातो मी आता,
हो जा, चारशे रुपये वापस आणून द्या.
एका घंट्यानं आणतो पैसे वापस.
पाहतो ना आता तुमची एक घंटा वाट.